जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेर तालुक्यातील महिलांनी गॅस व इंधन दरवाढीच्या विरोधात आक्रमक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शिवसेना उद्धव ठाकरे कार्यालयापासून तर यवतमाळ अमरावती महामार्गावरून तहसील कार्यालयावर धडकला. गॅस व इंधनामध्ये झालेली प्रचंड वाढीच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने नेर तहसीलचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. गॅस व इंधन दरवाढीच्या विरोधात महिलांनी केंद्र सरकारचा निषेध केला. आम्हाला मोदीचे एक हजार पाचशे पन्नास रुपये गॅसचे अच्छे दिन नको, आम्हाला आमचे चारशे रुपये भावाने मिळत असलेले साठ ते सत्तर रुपये भावाने मिळत असलेले इंधन तेच खरे दिवस आम्हाला पाहिजे. अच्छे दिनाच्या आमिष दाखवून केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेची लूट केली. निवडणुकीच्या आधी देण्यात आलेल्या सबका साथ सबका विकास चा नारा फेल ठरला असून या नाऱ्याने फक्त अडाणी अंबानी यांचाच विकास झाला. केंद्र सरकारच्या दरवाढीमुळे अनेक महिलांनी आर्थिक बजेट फुलाप्रमाणे कोलमडला आहे. वाढीव किंमत त्वरित कमी न झाल्यास शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिला. आंदोलन करतेवेळी शिवसेना महिला आघाडीच्या माया राणे, अर्चना माहुरे, ज्योती तंबाखे, वंदना उके, उज्ज्वला महल्ले, पुष्पा दरोई, सुमन गाडवे, अश्विनी जगताप, अरुणा पाटील बोबडे व अन्य शिवसेना महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळ्या जन- जगात उत्साहात साजरा केला जातो, पण आज स्त्रींच्या नशिबाला अशी वेळ आली आहे की तिला आज या दिवशी रस्त्यावर उतरावं लागत आहे. या सिलेंडरच्या महागाई म- महागाईबद्दल अजून अ, भरपूर महागाई झालेली आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. त्या कारणानं जी घराचा संसार चालवायचा आहे तो न बाईलाच अ, त्याची झळ पोहोचत आहे. त्या कारणानं आता तिला चुलीवर स्वयंपाक करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या चुलीच्या निघणाऱ्या विषारी धुरामुळे धुरामुळे हे तिच्या आरोग्यावर आरोग्याची समस्या निर्माण होण्याचा प्रश्न झालेला आहे. तरी पण या दळभद्री सरकाराला, या दळभद्री केंद्र सरकाराला जाग येत नाही आहे. आणि आमचे पालकमंत्री तर अ, खोक्यामध्ये मग्न आहे. त्यांना तर बिलकुल अ, जनतेची नाही, फक्त त्यांना मताच्या वेळेसच मताची म, आवश्यकता आहे. आणि त्या ते यावेळेस फक्त पर्सेंटेज खोके अ, यामध्येच हे आहे. त्यांना असं वाटत आहे की जनता आता मला हे करणार आहे, पण आता आमच्या स्त्रिया सगळ्या एकवट झालेल्या आहे आणि या चोवीसच्या दोन हजार चोवीसमध्ये त्यांना या स- प्रश्नाचा सगळा जबाब संजय भाऊ देशमुख यांच्या मार्फत देण्या देण्यात येणार आहे.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.